नमस्कार मित्रांनो, agristack अंतर्गत शेतकरी माहिती संच हा महत्त्वपूर्ण प्रकल्प महाराष्ट्र सरकारने चालू केला आहे. याचा फायदा विविध शासकीय योजनांचा लाभ योग्य शेतकऱ्यांना वाटप करण्याकरिता शक्य होणार आहे. मित्रांनो, हवामान, मृदा आरोग्य माहिती याबद्दल उचित सल्ला इत्यादी महत्त्वपूर्ण बाबींची माहिती मिळवण्याकरिता याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना एक फार्मर I D वापरून अनेक सरकारी योजना व सेवांचा सहज लाभ घेता येतो. यामध्ये शेतकऱ्यांना आधार कार्ड प्रमाणे युनिक ओळखपत्र देण्यात येणार आहे. त्याला शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर आयडी असे म्हणतात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याचे आवश्यक पात्रता काय, याचे फायदे काय, याला काय डॉक्युमेंट लागणार आहेत, याला ऑनलाईन नोंदणी कशी केली जाते हे आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, शेतकरी ओळखपत्रासाठी आवश्यक पात्रता: अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. शेतकऱ्याकडे जमिनीचा मालकी हक्क असावा. शेतकऱ्याचे सात बारा उतार्यावर असणे आवश्यक आहे. योजनेचे उद्देश आणि फायदे: या योजनेमुळे शेतकऱ्यांची डिजिटल ओळख निर्माण होईल. शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती farmer I D यामध्ये एकत्र केली जाईल. त्यामुळे कोणत्याही शेतीविषयक योजनेचा फॉर्म भरताना सोयीस्कर होईल. सर्व माहिती एकत्र आल्यामुळे यापुढे सर्व ठिकाणी सर्व कागदपत्र देण्याची गरज पडणार नाही. भविष्यात येणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी असणे आवश्यक आहे. सध्या तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल तर यापुढे फार्मर आयडी असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ किसान सन्मान निधी योजना. थोडक्यात मित्रांनो, शेतकरी ओळखपत्राच्या माध्यमातून शेती क्षेत्रात प्रगती करण्यासाठी शेतकऱ्यांना खूप फायदा होऊ शकतो. शेतकरी योजनामधून लोन सारख्या सेवेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक. मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र बनवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, सात बारा उतारा, bank passbook, ration card, Aadhaar link असलेला मोबाईल नंबर. मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी कशी केली जाते ते आपण पाहूयात. मित्रांनो, या वेबसाईट आल्यानंतर तुम्हाला log in with C S C यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करून तुम्हाला C S C I D आणि पासवर्ड टाकून साइन इन यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, साइन इन केल्यानंतर तुम्हाला पुढे अशी डॅशबोर्ड दिसेल. यावरती आधार ऑथेंटिकेशन, खाली आधार नंबर, इथे आधार नंबर टाकायचा आहे. तुम्हाला जर आधार नंबरला ओ टी पी पाहिजे असेल तर ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. नंतर बायोमेट्रिक करायचं असेल तर बायोमेट्रिक यावरती क्लिक करायचं आहे. आधार नंबरमध्ये टाकून तुम्हाला व्हेरिफिकेशन पेंडिंग यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, खाली कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये मोबाईल नंबर टाकायचा आहे. व्हेरिफिकेशन पेंडिंग यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पीमध्ये इथे एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. मित्रांनो, व्हेरिफिकेशन झाल्यावर खाली फार्मर डिटेल्स यामध्ये तुमचे ऑटोमॅटिक सर्व नाव येतील. स समजा येत नसेल तर तुम्हाला इथे मराठीमध्ये लोकल लँग्वेज, मरा तुमचे जे लोकल आहे मराठीमध्ये इथे नाव टाईप करायचं आहे.
खाली तुम्हाला इथे वडिलांचे नाव ऑटोमॅटिक येईल, नसेल तर इथे तुम्हाला टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर पुढे खाली फार्मर डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे. इथे येस करायचं आहे. मग खाली आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचा रेसिडेंशियल ॲड्रेस येईल. समजा रेटे रेसिडेन्शियल ॲड्रेस नाही दिसत तर तुम्हाला तिथे एंटर टाकून घ्यायचं आहे तुम्हाला. परत लँड डिटेल्स यावरती फॅच लँड डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका व गाव निवडायचा आहे. निवडल्यानंतर पुढे तुमचा सर्वे नंबर किंवा गट नंबर जो काही असेल तो इथे टाकायचा आहे. इथे टाकून सबमिट बटन यावरती क्लिक करायचं आहे. तर सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे पुढे तुमच्या गट नंबर सर्वे जे नाव आहे त्यांची यादी, तुमचं जे नाव असेल त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो खाली तुमचे जितके काही गट नंबर सर्वे इथे समोर दिसतील तुम्हाला, यावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक करून सबमिट बटन यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो सबमिट केल्यानंतर पुढे व्हेरीफाय ऑल लँड यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर खाली मित्रांनो रेव्हेन्यू यावरती क्लिक करायचं आहे. फार्मर कॉन कॉन्सेंट यावर या टिक बॉक्स टिक करायचं आहे. पुढे मित्रांनो सर्व इथे टिक बॉक्स आहे तिथे क्लिक करायचं आहे. सर्व क्लिक करून सेव्ह बटन यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं ओ टी पी किंवा बायोमेट्रिक निवडायचं आहे. निवडून प्रोसेस ई साईन यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पुढे मित्रांनो तुम्हाला ई साईन सर्व्हिसेस ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकून गेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. परत तुमच्या आधार नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे एंटर करायचा आहे. मित्रांनो ओ टी पी एंटर केल्यानंतर सबमिट बटन यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो सबमिट केल्यानंतर तुमचा फॉर्म भरणे झाले आहे. खाली इथे आल्यानंतर डाउनलोड पी डी एफ यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा फॉर्म ओपन होईल, याची प्रिंट काढून सेव्ह करून ठेवायची आहे. तुम्हाला भविष्यामध्ये याची आवश्यकता भासेल. मित्रांनो अशा प्रकारे तुमचा फार्मर I डीसाठी ऑनलाईन अर्ज झाला आहे. पुढे मित्रांनो ऑनलाईन केल्यानंतर हे ऑनलाईन संबंधित तहसीलदार किंवा कृषी कृषी अधिकारी यांच्याकडे जाईल. हे यांनी अप्रूव्हल केल्यानंतर तुम्हाला याचा I D card किंवा farmer I D card तुम्हाला मिळेल.